नमस्कार श्रोत्यांनो, आज मी आपल्यासमोर एक अशी कविता घेऊन आलो आहे ज्यामध्ये आपल्या मायबोलीचा जय जयकार करण्यात आला आहे. चला तर मग ऐकूयात. कवितेचं शीर्षक आहे वज्रदेही मराठी. मला माझी भाषा बहु आहे प्रिय, माझ्यासाठी सोय मराठीच. मातृभाषा माझी ठरते महान, म्हणेना लहान कुणालाही. माय मराठीचे हेची थोरपण, तिला न कुंपण कोणतेही. परक्या भाषेचे शब्द स्वार काही, सन्मानाने घेई आपुल्यात. पाहुण्या शब्दांशी समान वागणे, एकच मागणे समृद्धीचे. माय मराठीची काय सांगू प्रीत, अडविणे रीत ठाव नाही. मराठीच्या घरी शब्द हेची धन, संपूर्ण संपन्न माऊली ती. अर्थपूर्ण भाषा आम्हा अभिमान, चेतविते मन मराठीच. तिच्या अंगी खूप रसरंग रूप, लावतेचे लेप भावनेचा. तिच्या अंगी शक्ती प्रेम आणि भक्ती, व्यक्त होण्या युक्ती सदोसदी. मनाला भावते जीवही लावते, प्रसंगी कावते वज्रदेही. माझ्या मराठीला आदी नाही अंत, नका करू खंत संपण्याची. संत साहित्यिक नानाविधी लोक, जगती कित्येक तिच्यासाठी. अभिजात साजल्यायली मराठी, धन्यता ही मोठी अनिल म्हणे. ही आपल्याला पाठवली होती अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्य, सावेडी, अहिल्यानगर. Thank you.